महाराष्ट्रातील बहुचर्चित आणि बहुप्रसिद्ध असलेला समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं उद्घाटन आज होत आहे. मुंबई ते नागपूर असा हा समृद्धी महामार्ग असून जवळपास 701 किलोमीटरपैकी उर्वरित मार्ग प्रवासी सेवेमध्ये दाखल झालेला आहे. मात्र त्यातील आता इगतपुरी ते आमणे म्हणजे थेट मुंबई ते नाशिक असेल, इगतपुरी असेल आणि इगतपुरी ते मुंबई या समृद्धी महामार्गाच्या या मार्गाचं आज उद्घाटन होणार आहे. या उद्घाटन होत असलेल्या मार्गामध्ये एकूण बोगदे सुद्धा आहेत, मोठे ब्रिज सुद्धा आहेत, मात्र त्याचं वैशिष्ट्य सुद्धा विशेष आहे. तर नेमकं हे टनल कशा प्रकारे बांधकाम करण्यात आलेलं आहे, पुलाचं बांधकाम नेमकं कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत आपलं महानगर. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि राज्यातील एकूण 24 जिल्ह्यांना कलाटणी देणारा अशा ह्या समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं उद्घाटन आज होत आहे. खरं तर या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन हे टप्प्याटप्प्यांमध्ये पार पडलं. सुरुवातीच्या टप्प्याचं म्हणजे पहिल्या टप्प्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मुळात म्हणजे हा जो समृद्धी महामार्ग आहे हा महाराष्ट्रातील असेल, देशभरातील असेल, प्रवाशांसाठी अत्यंत सोयीचा आणि महत्त्वाचा असा समृद्धी महामार्ग मानला जात आहे. कारण मुंबई ते नागपूर हे अंतर सुरुवातीला पार करताना प्रवाशांना जवळपास 10 ते 12 तासांचा अवधी लागत होता. मात्र समृद्धी महामार्गामुळे हेच अंतर कमी झालं असून आता मुंबई ते नागपूर हे अंतर या समृद्धी महामार्गामुळे केवळ 7 ते 8 तासांमध्ये पार करता येणार आहे. मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग हा एकूण 701 किलोमीटर लांबीचा आहे. त्यापैकी 625 किलोमीटर लांबीचा महामार्ग हा प्रवासी सेवेमध्ये दाखल झालेला आहे, त्याच्यावरून दररोज वाहतूक होत आहे. आतापर्यंत 2 कोटी वाहनांनी या महामार्गावरून प्रवास केल्याची माहिती सध्या समोर येत आहे. मात्र असं असलं तरी या महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं आज उद्घाटन होत आहे. या अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला 2 टनल पाहायला मिळत आहेत. एक टनल जो आहे तो थेट नागपूरहून मुंबईच्या दिशेने जातो, दुसरा टनल जो आहे तो मुंबईच्या नागपूरच्या दिशेने येतो. त्यामुळे मुंबई ते नागपूर असेल आणि नागपूर ते मुंबई असेल, नागपूरवरून निघाल्याच्या नंतर नाशिक येथील इगतपुरी परिसरामध्ये जिथे आपण सध्या आता उभे आहोत, इगतपुरी इथे आल्याच्या नंतर मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी टनलच्या माध्यमातून प्रवास करावा लागणार आहे. तसंच मुंबईतून नागपूरच्या दिशेने प्रवास करण्यासाठी ठाणे येथे पोहोचल्यानंतर ठाण्यातील आमणे येथून जो टनल सुरू होईल तो थेट इगतपुरीच्या दिशेने बाहेर पडणार आहे. त्यामुळे असेल, इगतपुरी असेल, याच्यामध्ये जे महत्त्वाचे मार्ग आहेत त्याचं सुद्धा अंतर कमी होणार आहे. आता जाणून घेऊयात या बोगद्याचं वैशिष्ट्य. मी आता सध्या ज्या परिसरात उभा आहे ते आहे Igatpuri Tunnel. अतिशय महत्त्वाचा टप्पा समृद्धी महामार्गाचा होता, ज्याचं लोकार्पण आज झालं आणि मात्र या बोगद्याचं बांधकाम कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आतल्या बाजूला पाहिलं, या ठिकाणी हा बोगदा जर पाहिला तर याच बोगद्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. ही मार्गिका बोगद्याची आपण पाहतात ही नागपूरहून थेट मुंबईच्या दिशेने जाणारा हा बोगदा आहे. मुळात म्हणजे महाराष्ट्र नव्हे तर देशातील सर्वाधिक मोठा असा हा बोगदा आहे. समृद्धी महामार्गाच्या उर्वरित टप्प्यातील 76 किमीची लांबी म्हणजे नाशिक व ठाणे जिल्ह्यात येते. या टप्प्यामध्ये एकूण 5 दुहेरी बोगदे असून या बोगद्यांची लांबी 10.73 किलोमीटर लांबी इतकी आहे. त्यातील इगतपुरी येथील बोगदा हा 8 किलोमीटर लांबीचा असून हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबी व रुंदीचा बोगदा आहे. जो बोगदा तुम्ही आता पाहतात हाच बोगदा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बोगदा आहे, ज्याची लांबी आणि रुंदी बघितली तर ती सर्वाधिक मोठी असल्याचं पाहायला मिळत आहे. नुकताच त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. मुळात ज्यावेळेला हा बोगदा सुरू होतो त्यावेळेला इकडे चित्र रेखाटल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे, ज्याच्यावरती योगासनं असतील त्याची चित्र पाहायला मिळत आहे. मात्र ज्यावेळेला हा बोगदा बाहेरच्या बाजूने सुरू होतो त्यावेळेला तिथे शेतकरी असतील, पशुपक्षी असतील त्यांचे सुद्धा चित्र जी आहे ती रेखाटण्यात आलेली आहे. याशिवाय जर आपण पाहायला गेलं तर इगतपुरी येथील बोगदा हा 8 किलोमीटर लांबीचा असून हा महाराष्ट्रातील सर्वात लांबी व रुंदीचा हा बोगदा आहे. बोगद्याची उंची 9.12 मीटर आहे. अग्निसुरक्षेसाठी भारतातील कोणत्याही बोगद्यात प्रथमच वापरण्यात येणारी अग्निशमन यंत्रणा इगतपुरीमधील सर्वात लांबीच्या बोगद्यामध्ये बसवण्यात आलेली आहे. या बोगद्यामुळे अंदाजे 8 मिनिटात इगतपुरी ते कसारा हे अंतर पार करता येणार आहे. त्यात एकूण 17 व्हायाडक्ट म्हणजे मोठे व्हॅली पूल असून त्याची एकूण लांबी 10.56 किलोमीटर इतकी आहे. या टप्प्यात सर्वाधिक लांबीचा पूल 2.28 किलोमीटर लांबीचा आहे. या टप्प्यात एका ठिकाणी पुलाच्या काही खांबांची उंची 84 मीटरपर्यंत आहे. इगतपुरी ते आमणे हा 76 किमीचा टप्पा वाहतुकी सुरू झाल्यानंतर ठाणे व नागपूरपर्यंतचा प्रवास 8 तासात गाठता येणार आहे. तसेच ठाणे मुंबई परिसरातून शिर्डी येथे जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुद्धा सुलभ व जलद होणार आहे. याशिवाय शिर्डी, अहिल्यानगर, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर व इगतपुरी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या वाहतुकीसाठी मुंबई महानगर प्रदेशात येणे व जाण्यासाठी कमी कालावधी लागणार आहे.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गामुळे आता प्रवासी वेळेत कपात होणार आहे. इगतपुरी ते अमणे हे अंतर पार करण्यासाठी आधी 2.5 तासांचा प्रवासी वेळ लागत होता, मात्र आता केवळ हे अंतर 45 मिनिटात पार करता येणार आहे. नागपूर ते मुंबई हे अंतर पार करण्यासाठी 18 तासांचा कालावधी लागत होता, मात्र आता हे अंतर 8 तासात पार करता येणार आहे. नागपूर ते शिर्डी हे अंतर पार करण्यासाठी 13 तासांचा प्रवासी वेळ लागत होता, मात्र हे अंतर आता अवघ्या 5 तासात पार करता येणार आहे. याशिवाय मुंबई ते छत्रपती संभाजीनगर या प्रवासाचे अंतरही 4 तासांनी कमी होणार आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग हा एकूण 10 जिल्ह्यातून जातो. त्यामध्ये ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. याशिवाय या महामार्गाला आणखी काही जिल्हे जोडले गेलेले आहेत, ज्यामध्ये धुळे, जळगाव, पालघर, बीड, परभणी, रायगड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, अकोला, नांदेड, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमधून हे समृद्धी महामार्ग जात आहे. त्यामुळे प्रवाशांना कमी वेळेमध्ये सर्वाधिक अंतर पार करता येणार आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक मोठा असा हा बोगदा आहे, ज्या बोगद्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. याशिवाय या बोगद्यामध्ये CCTV यंत्रणा सुद्धा आहे, सुरक्षा यंत्रणा सुद्धा बसवण्यात आलेली आहे. याशिवाय बोगद्यातून प्रवास करत असताना किती स्पीड असावा गाडीचा हे सुद्धा फलकाद्वारे देण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रवास सुलभ आणि सुकर आणि योग्य व्हावा यासाठी दिलेल्या नियमांचं पालन करणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तर आपण समृद्धी महामार्गावरील अंतिम आणि महत्त्वाचा टप्पा असलेल्या Igatpuri Tunnel कशा प्रकारे बांधकाम करण्यात आलेलं आहे ते पाहिलेलं आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my mahanagar live ला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, इगतपुरी.